नमस्कार, मी केरन मार्गदर्शक विलास रायते-पाटील. आज आपण वाटेगाव या ठिकाणी आलो आहे. वाटेगावचे प्रगतशील शेतकरी श्री अशोक पाटील सर यांनी त्यांच्या या मिरची पिकासाठी आपली केरन टेक्नॉलॉजी वापरली आहे. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आपली केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना त्यांच्या या मिरची पिकामध्ये काय फरक दिसून आला किंवा काय अनुभव आला. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता सांगा जरा.
अशोक महादेव पाटील, तांद्रा वाटेगाव. केरांची मी टेक्नॉलॉजी घेतली, त्यापासून मला मिरचीला वाढ झाली, फुटवा भरपूर झाला.
फुटवा चांगला झाला, वाढ चांगली झाली.
वाढ चांगली झाली, उत्पन्नात वाढ झाली.
उत्पन्नात आपल्या चांगली वाढ झालेली आहे.
चांगली वाढ झालेली आहे.
माल कसा सेट झाला या? 100% माल फुलकळी सेटिंग झाली का फुलकळी कमी सेटिंग झाली तुमची?
100% सेटिंग झाली, फुलकळी गळती थांबली, माल पाहिजे असा भरपूर मिळाला.
फुलगळती थांबली आणि माल 100% सेटिंग झालेला आपला.
झाला.
बर, ही आता आपलं एकंदरीत हे क्षेत्र किती आहे मिरचीचं सर?
20 गुंठ क्षेत्र आहे.
20 गुंठे क्षेत्र आहे. मग आता तुमचा डेली तुम्ही म्हटलं की आता की आम्ही रोज तोडा करतो.
रोज एक 100, 150, 200 किलो असा रोज थोडा चालू आहे.
रोज 100 ते 150 किलोचा ते तुम्हाला
40 रुपये किलो मिळते त्याला.
40 रुपये किलोनं. म्हणजे थोडक्यात जर आपण विचार केला तर डेली तुमचा 6 ते 4,000 ते 6,000चा माल तुमचा निघतोय.
रोज रोज चालू आहे.
40 रुपये किलोनं जर आपण 150 रुपयाचा हिशोब केला, 4 ते 6,000 रुपयाचा माल तुमचा रोज चाला.
मिळतो.
तुम्ही याच्यासाठी केरन टेक्नॉलॉजी किती रुपयाची यूज केली होती सर?
3,000-3,500 रुपये घेतले.
3,500 रुपयाची केरन टेक्नॉलॉजी तुम्ही याच्यासाठी वापरली होती.
हो, वापरले.
मग तुम्हाला आता काय वाटतंय की केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमचा फायदा झाला का काय झालं?
टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे आमचा फायदा झाला.
केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे निश्चितच तुमचा फायदा झालेला आहे.
फायदा झाला. बाकीचं वापरण्यापेक्षा हे वापरल्यामुळे औषध खर्च कमी झाला.
तुम्ही याच्या अगोदर कधी प्लॉट केला होता का मिरचीचा?
पहिल्या जणांच प्लॉट केलेला आहे.
पहिल्यांदाच तुम्ही हा मिरचीचा प्लॉट केलेला आहे.
केलेला आहे.
मग तुमच्या बरोबरचा शेतकऱ्यांचे कुणाचे इथे मिरचीचे प्लॉट आहेत का?
आहेत की बरेच जणांचे.
आहेत प्लॉट.
त्यांचे आपले काही काही जणांचे गेले प्लॉट, काही काही जण आहेत, पण आपल्यासारखं एवढं उत्पन्न हे असं नाही एवढं जास्त.
हा, म्हणजे तुमच्या बरोबरचे होते ते प्लॉट गेले.
प्रत्यक्ष त्यांच्या प्लॉटमध्ये बघितलं. हा, त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये लय फरक आहे.
त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही म्हणताय भरपूर फरक आहे.
भरपूर फरक आहे.
बरोबर आहे?
हो.
बरं, मग एकंदरीत ही तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्या ह्याच्याबद्दल तुम्ही 100% समाधानी आहे का सर?
समाधान आहे, 100% आम्ही समाधान आहे, काय अडचण नाही.
समाधान. आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आता मिरची उत्पादक शेतकरी आहेत.
हा.
त्या शेतकऱ्यांना तुम्ही या केरन टेक्नॉलॉजी बद्दल काय सल्ला द्याल?
ती सांगणार मी केरन टेक्नॉलॉजी वापरल्या, तुम्ही सुद्धा बाकीचे कुठले इकडे तिकडे न खर्च करता कमी खर्चात आपली केरन टेक्नॉलॉजी घ्या आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न देणार अशी आपली केरन टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही. मी ती वापरून अवश्य घ्या म्हणून सांगणार.
अवश्य घेऊ शकतो. आता आपण इथं तुम्ही माल तोडला आहे, आता आपण इथं बघू शकतो की या मालाला शायनिंग कशी आहे किंवा मालाची साईज, मालाचा कलर कसा आहे ते आपण इथं आज प्रत्यक्षात बघू शकतो की याची शायनिंग एक नंबर आहे.
शायनिंग सुद्धा चांगली आहे. शायनिंग एक नंबरमध्ये. बाजार सुद्धा मार्केटमध्ये सुद्धा गेलं तर आपल्यासारख्या मालाचा दुसरा कुठं सुद्धा नाही असा माल.
मार्केटमध्ये सुद्धा आपल्या मालासारखा दुसरा कोणाचा माल
नाही, कोणाचा माल नाही. जिथे आले व्यापारी आले की प्रत्येक जण आधी आपल्याकडेच येते.
जे तो व्यापारी तुमचाच माल घेतोय.
माल घ्यायला.
बरोबर आहे, ठीक आहे. सर, तुम्ही जे केरळला ही माहिती दिली आणि तुम्ही जो आम्हाला वेळ दिला, तुमचा अनुभव जो आम्हाला सांगितला त्याबद्दल केरनकडून मी आपला आभार आहे. धन्यवाद.